सोलापूर पुणे महामार्गावर आखुंबे गावाजवळ एका ट्रकची दुसऱ्या ट्रकला पाठीमागून जोरदार धडक, एक ट्रक चालक केबिनमध्ये अडकून गंभीर जखमी. दिनांक 15 मे 2025 रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर आखुंबे गावाजवळ मुंबईवरून बेंगलोर येथे जात असताना मालवाहक ट्रक क्रमांक KA 560403ने पुण्याहून सोलापूरकडे जाणाऱ्या एका ट्रक क्रमांक MH 50 N 3089 या मालवाहक ट्रकला भरधाव वेगाने पाठीमागून जोरदार धडक दिल्यामुळे धडक देणाऱ्या ट्रकच्या केबिनचा चक्काचूर होऊन कर्नाटक पासिंग असलेल्या ट्रकमधील ड्रायव्हर स्टेअरिंग आणि ड्रायव्हर सीटच्या मध्ये अडकून दोन्ही पायांना जबर मार लागून वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर गोरखनाथ लोंढे यांनी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असून अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक आणि मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे अधिकारी आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या अपघातामध्ये ट्रकच्या केबिनमध्ये अडकलेल्या एक ट्रक चालकाला वरवडे टोलनाका येथील क्रेनच्या आणि इतर वाहन चालकांच्या मदतीने ट्रकच्या बाहेर काढून रुग्णालयात हलवण्यासाठी मदत केली असून वरवडे टोल वसुली येथील गस्ती पथक प्रमुख श्री संतोष खडके साहेब यांनी दोन्ही अपघातग्रस्त ट्रक क्रेनच्या मदतीने रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली असून या अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री जगताप साहेब आणि श्री सरडे साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री संतोष खडके साहेब यांनी दिली आहे.